ब्रेकफास्ट झाला का सगळ्यांचा? बोला, आज मी दोन तीन दिवसानंतर लाईव्हवर आलो. हो ना? बिझी होता ना तू? तुम्ही दोघं तोंडात बोट का घालताय? तुझ्या पण तोंडात बोट, कुशच्या पण तोंडात बोट, का रे बबड्या?
आ
तू काय खाल्लं सांग? तू काय खाल्लं?
B B
तू डोसा खाल्ला ना?
C
माने तुझ्यासाठी डोसा बनवला होता ना आता?
हा
डोसा आणि अप्पे.
आपा.
ये खाल्लं ना नवीनी?
मम्मा
हो.
बा
हो बाळ. बाळ ना, बोल सगळ्यांना good morning, good morning,
बा बा ए
good morning.
ए
मग या गप्पा मारायला. Hi Satish, thank you so much. बघ बाळ, बाळ ना आपलं.
बा
हो, बाळ खेळतंय ना.
आ
आपला बेबी आहे ना?
बीबी
हा बेबी,
बीबी बा आजी आजी आ आ
बेबी आहे ना आपलं? हा बाळ. हो का? आजी, आजी तर बाहेर आहे ना? आजी तर बाहेर आहे.
बा
तर हा बाहेरच्या खोलीत आहे ना?
आ
आजी तर बाहेरच्या खोलीत आहे.
बा ओ
बोल परत एकदा बोल सगळ्यांना good morning, good morning, good morning.
इथे
हे काय हाताची घडी का? हाताची घडी आणि तोंडावर बोट.
आहे.
कुश, तू बोल सगळ्यांना गुड मॉर्निंग. हा, गुड मॉर्निंग एव्हरीवन.
हम्म हम्म
हो, डोळ्यात बोट जाईल हं तुझ्या. बाळाच्या डोळ्यात बोट जाईल तुझा.
हम्म हम्म हे
हम्म. बाळाच्या रे.
हे
हा. अरे अरे बापरे.
हे हे
हो.
आई
बाळ कोण आहे तुझं?
बघे
बाळ कोण आहे तुझं?
बा हा आ आ
भाऊ? भाऊ आहे तुझा? हा, तुझा भाऊ आहे.
आ ब
हो.
अ अ अ अ
हम्म. बाळ बघ कसं बघतंय, बघ बरं. हा, आणि बोलतो पण ना आपला बाळ. तू पण बोलून दाखव. हा, बस बस. बाळाची आंघोळ झाली का? विचार बाळाला. बाळा, आंघोळ केली?
आनंद. हा.
बाळाने केली?
बी.
तुझी झाली का?
मी.
तू केली का?
आनंद.
केली आंघोळ?
आनंद. हा.
केली ना तू?
हं.
बाळाने नाही ना केली अजून?
आनंद.
आंघोळ?
हा.
आणि बाळानी?
ही. मी.
तू केली का?
मी.
ओके.
मी.
Okay okay.
मी.
हा, ये इकडे बस.
मी.
हो रे शोना, तूच.
बाबाच्या
हो का? अरे, बाळाला लागेल ती चेअर. बाळाला लागेल ना? बाळाला लागेल ना ती चेअर. तू इथे बेडवर काय आणली ती? कशाला आणली बेडवर? अरे, खाली घेऊन बसायचं असतं. बेडवर घेतात का चेअर? बेडवर घेतात का चेअर? हा. आवाज करून दाखव. वाव, कसा आवाज येतो रे आपल्या चेअरचा?
मी.
तू?
मी.
हा, तूच कर, आवाज कर.
हा.
असा का?
मी.
तू?
मी.
बर, ठीक आहे.
बा.
बाळ का?
आम्ही.
हा, बाळ बाळ बाळाला किती हसायला येतंय. बाळ.
टी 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 टी.
खुश खुश काय ना? हा, पडशील शोना, पडशील खाली. आणि तू बाळाच्या अंगावर पडशील हा. हा, बबडी, तोंडातलं बोट काढ. तोंडातलं बोट काढ ना.
मिमी.
हो.
बा.
हो बाळ.
मामा.
हो बाळ ना.
मामा.
बाळ लागतंय ना. असं इकडे ये. हा, बाळ लागतं ना आपल्या.
बा.
बाळ, आता आपल्या बाळाला उद्या फाईव्ह मंथ्स कंप्लीट होणार ना उद्या?
हा.
आणि तुझा पाच तारखेला बर्थडे पण आहे ना? सांग सगळ्यांना.
बर्थडे.
हो, तुझा बर्थडे आहे ना?
बर्थडे.
हो, पाच तारखेला, पाच एप्रिलला.
बर्थडे.
हो, मग तू दोन वर्षाचा होणार ना?
बर्थडे.
हो, बर्थडे.
बर्थडे.
इथे बघून सांग, इथे बघून सांग. बर्थडे.
बर्थडे.
बर्थडे ना?
हा.
बोल बोल.
बर्थडे.
पाच
बा.
एप्रिलला माझा बर्थडे आहे.
बाजी बड्डे आहे.
तुम्ही बोल, तुम्ही सर्वांनी या माझ्या बर्थडेला.
आपले पाटणे.
तुला आता दोन वर्ष पूर्ण होतील ना? हो ना? तू दोन वर्षाचा होणार ना मग?
हे.
हम्म?
हे.
आणि बाळ, आपलं बाळ पाच महिन्याचं होणार उद्या.
हे. हे हे हे.
हो, खुश आपला पाच महिन्याचं होणार.
हे मम्मा हे हे हे.
हो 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 हो.
मी.
तू का?
मी.
हो, तू दोन वर्षाचा होणार आणि बाळ आपलं पाच महिन्यांचं होणार.
मी. मी मी मम्मी मम्मा मी मी.
हो हो, तूच रे सोना, तूच तूच. हो
हा
हो हो का?
आता मम्मा बाबा.
हो हो. आता काय करायचं? आज तुझे केस कट करायचे आहेत ना? आज केस कट करायचे ना तुझे? काय रे, काय झालं? काय झालं कुशला?
मामा मामा मामा.
कुशला काय झालं? हं? अगं म्हणजे चोना कुश, तुम्ही ओरडायचं नाही असं.
मामा.
अरे असं ओरडायचं नाही. काय नाही करत मामा तुझ्या चेअरला, काही करत नाही. अरे काही करत नाही मामा तुझ्या चेअरला, शांत बस. तू बाळाच्या अंगावर टाकशील ती चेअर. तुला पडायचंय का खाली? मगाशी कसा पडलाय तू? पडला ना बेडवरून, पडला ना तू? आता परत पडायचंय का तुला? सांग ना. हम्म.
मम्मी बाय.
हो कोण आले? बाळ बाळ. हम्म. हो हो ना. हो बघ, बाळ पण हसतंय. बाळ पण म्हणते, दादा काय चाललंय तुझं दादा? ते बघ बाळ, बघ बाळ बोलतंय ना तुझ्याशी. चल सर्वांना आता बोल बाय बाय. मी परत थोड्या वेळाने भेटतो केस कट करून आल्यानंतर. हा सोड. बोल सर्वांना, इकडे बघ, बघ ना सोनू.
थांब थोड्या वेळाने. बोल पल्लवी.
आत्ता आली बघ मावशी.
लव, बोल सर्वांना. अरे, तसं नाही करायचं लव.
कुश, कुश.
हा, इकडे बघ लवी. चल, बाय कर सगळ्यांना. शना, बोल बाय बाय कर. बाय बाय, थोड्या वेळाने भेटू. बघा मामा कसं करतो. लवी, बाय. इकडे बघून कर. कर, उठून बस, व्यवस्थित बस. हा, इथे बस. हा, आणि कर बाय. आता बघा लव, बाय बाय, बाय बाय. थोड्या वेळाने भेटतो बोल मी परत. बोल सगळ्यांना बाय, मी थोड्या वेळाने परत भेटतो.
बाय कर.
बाय कर कुश. सगळ्यांना बाय, सी यू.
तुझा आवाज जातो का थोडं?